संतोष देशमुख खून प्रकरण, पुण्यातून अजून एका आरोपीच्या मुसक्या आवळल्या. केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्हा हादरला आहे. दोन दिवसांपासून गावात चूल पेटलेली नाही. आरोपींना पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी लातूर बीड मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले, तर आंदोलकांनी जाळपोळ केली आहे आणि या प्रकरणात एकूण सहा आरोपी असल्याचं समोर आलंय आणि त्यातील दोन आरोपींना पोलिसांनी काल अटक केली आहे. तर आज पुण्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. अजून तीन आरोपी फरार असल्याचं समजत आहे. दरम्यान या सर्व प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर वारंवार संशय व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी एका पी एस आयला निलंबित केलं आहे. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात पोलिसांनी अजून एका आरोपीला अटक केली. त्याला पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं. काल दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. गुन्हे शाखेच्या पथकाने आज एकाला ताब्यात घेतलं आहे. फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. आरोपींच्या नार्को टेस्टची मागणी करण्यात आली आहे.
अं, हा जो गुन्हा आहे मस्साजोग यांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आत्तापर्यंत तीन आरोपी, दोन आरोपी अटक करण्यात आले, एक आरोपी आजच पहाटे ताब्यात घेण्यात आलेला आहे.
तर काय लोकांना तिथलं आव्हान काय करणार आपण नागरिकांना तिथल्या?
नागरिक नागरिकांसाठी एवढंच आव्हान आहे की पोलीस तपास हा व्यवस्थित सुरू आहे. कोणत्याही या प्रकरणात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा वगैरे होणार नाही. पोलीस अतिशय गंभीरतेने याचा तपास करत आहेत आणि सोशल मीडियावर काही अफवा वगैरे येतात त्याच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि अशी काही आक्षेपार्ह सोशल मीडियावरची पोस्ट वगैरे असल्यास कृपया पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशनला कळवावे. नागरिकांनी सतर्क राहावे.
Bureau report, S B N Marathi, Kaij.